एका बाजूला ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष तसेच टाळ मृदंगाचा गजर करत असताना वारीत चालत असणाऱ्या महिला वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेणं ही जबाबदारी राज्य महिला आयोगाकडून चांगल्या प्रकारे पार पाडली जात आहे, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या आरोग्यवारी अभियानाच्या उद्घाटन कार्यक्रमात केले. भवानी पेठेतील निवडुंगा विठोबा मंदिर येथे राज्य महिला आयोगातर्फे पुणे महानगरपालिकेच्या सहाय्याने आयोजित या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कार्यक्रमास आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती रुपाली चाकणकर, सचिव माया पाटोळे, राजलक्ष्मी भोसले, दीपक मानकर, हेमंत रासने, लक्ष्मी आंदेकर आदी उपस्थित होते. प्रत्येक वारकरी दिंडीला 20,000 रुपये देण्याचा तसेच वारीचा समावेश जागतिक वारशामध्ये व्हावा यासाठी युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रारंभी कुमारी तटकरे यांच्या हस्ते आरोग्यवारी अभियान आणि महिलांसाठी तयार करण्यात आलेल्या कक्षाचं उद्घाटन करण्यात आलं. या कक्षात हिरकणी कक्ष, महिलांसाठी नॅपकिन वेडिंग मशीन आदीचं उद्घाटन करण्यात आलं.